आकाश अगोदरपासून त्याच्या वहिनीकडे त्या नजरेने बघत होता. त्याची नजर आता त्याच्या विधवा वहिनीवर होती. एक दिवस कोणी घरी नसताना रात्री तो त्याच्या विधवा वहिनीच्या रूममध्ये शिरला आणि त्याने रात्रभर मग तिच्यासोबत. नमस्कार मित्रांनो, तुम्ही आमचं चॅनल रंगसांज मराठी कथाला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला तुमचा सपोर्ट असू द्या. तुमच्यासाठी आम्ही रोज एक नवीन कथा घेऊन येणार आहे. शहरामध्ये आकाशला एक चांगली नोकरी लागली होती, पण तो विचार करू लागला की एवढ्या कमी पगारात शहरामध्ये कसं राहायचं. त्याला आठवलं की त्याची मावशी त्याच शहरामध्ये राहते जिथे त्याला नोकरी लागली होती. आकाशचा मावस भाऊ दोन वर्षापूर्वी एका अपघातात गेला होता. त्याचं लग्न झालं होतं, त्याला एक मुलगा होता. त्याची बायको प्रज्ञा अजून खूप तरुण होती, पण तिला तिचा नवरा लवकरच सोडून गेला होता. प्रज्ञा तिच्या प्रज्ञा तिचा मुलगा आणि तिची सासू तिघेच शहरामध्ये राहत होते. प्रज्ञा घरी शिवणकाम करत होती. नंतर आकाशने त्याच्या मावशीला फोन केला की तो शहरामध्ये येत आहे. आकाश शहरामध्ये गेला आणि त्याने त्याच्या मावशीला आणि प्रज्ञाला सांगितले की त्याला एक चांगली नोकरी लागली, मग तो तिथेच राहत होता. आकाश तिथे गेल्यावर प्रज्ञा त्याच्यासोबत जास्त बोलत नसे, ती तिच्या कामात व्यस्त राहायची. एक दिवस आकाश प्रज्ञाला म्हणाला, वहिनी, मी जेव्हापासून इथे आलो तू खूपच शांत राहते, माझ्यासोबत जास्त बोलत पण नाही. प्रज्ञा म्हणाली, असं काही नाही, मी अगोदरपासूनच जास्त बोलत नाही. आकाश, वहिनी, दा दादा गेल्यापासून तू खूप एकटी पडली असेल, मला बोलत जा. वहिनीचं आणि दिराचं नातं मजाक मस्तीचं असतं, तू अशी नाराज नको राहत जाऊ. प्रज्ञा, ठीक आहे, मी बोलत जाईल तुमच्यासोबत आता. आकाश जेव्हा पहिल्यांदाच आला होता तर तो प्रज्ञाला पाहून तर त्याच्या मनात आलं की वहिनी एवढी सुंदर आणि तरुण आहे, मग तिला तर खूप एकटं वाटत असेल, तिला तर खूप आठवण येत असेल ती. तो प्रज्ञाला एक दिवस म्हणाला की वहिनी, तू तर खूप सुंदर आहेस आणि खूप तरुण पण, तुला जर कधी एकटं वाटलं तर मला सांगत जा, मी तुझा एकटेपणा दूर करेन. आकाशचं असं बोलणं ऐकून प्रज्ञाला जरा आकाशचं वागणं बरोबर नव्हतं वाटत, त्यामुळे ती आकाशला आल्यापासून कमीच बोलायची. आकाशच्या मावशीने आकाशला एक वेगळी रूम दिली होती. त्याची रूम प्रज्ञाच्या रूमला लागूनच होती. प्रज्ञा आंघोळ करून तिच्या रूममध्ये गेली होती. ती आतमध्ये कपडे वगैरे बदलत होती. आकाशला माहीत होतं की प्रज्ञा आत्ताच आंघोळीहून रूममध्ये गेली. तो लगेच तिच्या पाठीमागेच तिच्या रूममध्ये गेला.
प्रज्ञा कपडे बदलत होती तर आकाश आला. आकाशने तर अगोदर प्रज्ञाला दुरून तसे बघितले. प्रज्ञाने मागे बघितले तर तिला समोर आकाश दिसला. तिने पटकन कपडे व्यवस्थित केले आणि ती आकाशला जरा रागानेच म्हणाली, आकाश आतमध्ये येताना दरवाजा वाजून यायचं ना, नाहीतर आवाज द्यायचा. आकाश म्हणाला, वहिनी मला काम होतं तुझ्याकडे, त्यामुळे मी गडबडीमध्ये आलो. प्रज्ञा म्हणाली, बोल ना, काय काम आहे? आकाश म्हणाला, जाऊ दे आता, नंतर सांगेन. त्याला काहीच काम नव्हते प्रज्ञाकडे. आकाशने त्या दिवशी प्रज्ञाला तसे बघितले. आता तर तो रोज पण प्रज्ञा जेव्हा आंघोळ करून जात असे तो लगेच काही बहाणा करून प्रज्ञाच्या रूममध्ये जात होता. आता प्रज्ञाने ओळखले होते की आकाश मुद्दाम त्या टाईमलाच येतो. त्यानंतर ती आता आंघोळीहून आली की दरवाजा बंद करत होती. एक दिवस प्रज्ञाचा पाय मुचकला होता तर ती लंगडत चालत होती. आकाशने प्रज्ञाला बघितले आणि तो प्रज्ञाला म्हणाला, वहिनी काय झालं तुझ्या पायाला? प्रज्ञा म्हणाली, काही नाही, थोडा मुचकला आहे पाय. प्रज्ञा तिथे बसून पायाला बाम लावू लागली. आकाश प्रज्ञाला म्हणाला, वहिनी मी देतो तुझ्या पायाला बाम लावून. प्रज्ञाने नाही नाही म्हटले तरी आकाशने तिच्या हातातून बाम घेतला आणि तो तिच्या पायाची मालिश करू लागला. मालिश करता करता आकाश त्याचा हात प्रज्ञाच्या गुडघ्यापर्यंत नेऊ लागला. प्रज्ञा म्हणाली, आकाश राहू दे, मी लावते माझ्या हाताने. तरी पण आकाश आता तिच्या पायाला नको तिथे हात लावू लागला. प्रज्ञा आकाशला जोरात ओरडून म्हणाली, आकाश मला नाही लावायचं बाम वगैरे. प्रज्ञा लगेच तिथून निघून गेली. तिला आता आकाशचं वागणं बरोबर वाटत नव्हतं. आकाशची नजर आता प्रज्ञाकडे वेगळ्या हेतूने होती. आकाशची मावशी बाहेरगावी गेली होती. आता घरामध्ये प्रज्ञा आणि आकाश दोघेच होते. प्रज्ञा तिचे काम लवकर आवरून तिच्या रूममध्ये झोपायला गेली. लगेच तिथे आकाश आला. प्रज्ञा आकाशला म्हणाली, आकाश आता खूप रात्र झाली आहे, तू तुझ्या रूममध्ये जाऊन झोपून राहा. आकाश, वहिनी मला तुझ्यासोबत बोलायचं थोडं. तू एवढी तरुण आहे, अजून तुला कशाची कमी वाटत असेल तर मला बिनधास्तपणे सांग. प्रज्ञा आकाशला म्हणाली, आकाश तू हे काय बोलतोय, मला तुला समजतं का? आकाश आता प्रज्ञाजवळ बसला आणि त्याने तिचा हात धरला आणि म्हणाला, वहिनी मला माहीत आहे कोणी पण एवढ्या दिवस असं नाही राहू शकत. मी तुझा एकटेपणा दूर करतो. प्रज्ञाला आता आकाशचा खूप राग आला होता. ती त्याला म्हणाली, आकाश तुला थोडी लाज वाटते का? तू तुझ्या विधवा वहिनीला काय बोलतो ते कळतं का तुला? चल तू निघ इथून लवकर. आकाश म्हणाला, अगं वहिनी कोणाला काही माहीत नाही होणार. प्रज्ञाने आता आकाशच्या कानाखाली वाजवली आणि ती त्याला म्हणाली, चल चालता हो माझ्या घरातून आत्ताच.
आकाशने प्रज्ञाचा हात धरला आणि तो म्हणाला, ए वहिनी, मी तुला आतापर्यंत प्रेमाने घेत होतो. तू जर मला जे हवंय ते नाही दिलं तर मी तुझीच बदनामी करेल आणि सगळ्यांना सांगेल की तूच माझ्या मागे लागली आहे. आता प्रज्ञा घाबरली होती. तिला वाटलं की आकाश खोटा पण बोलला तरी सर्व त्याचंच ऐकेल, कारण ती विधवा होती. प्रज्ञा म्हणाली, आकाश, मी तुला सर्व काही करू देईन, पण मला थोडा वेळ दे, मी थोडी तयार होते. तू लगेच एक तासाने ये माझ्या रूममध्ये. आता आकाश खुश झाला होता. तो म्हणाला, वहिनी एक तास काय दोन तास घे तयार व्हायला, मी पण तयार होऊन येतो. आकाश त्याच्या रूममध्ये गेला. प्रज्ञाने लगेच दरवाजा बंद केला आणि एका तासामध्ये ती तयार झाली. आकाश लगेच आला. त्याला प्रज्ञाच्या रूमचा दरवाजा बंद दिसला. त्याने दरवाजा वाजवला. प्रज्ञाने दरवाजा उघडला आणि आकाश तिला म्हणाला, वहिनी तू तर काहीच मेकअप वगैरे नाही केला, पण जाऊ दे, अशीच सुंदर दिसते तू. प्रज्ञा आकाशला म्हणाली, आकाश, मी अगोदरपासून बघते तू माझ्याकडे वाईट नजरेने बघतो आणि आता आता पण तू हे जबरदस्तीने करतो माझ्यासोबत. आकाश म्हणाला, वहिनी आता मूड नको खराब करू तू, चल मला जे हवंय ते करूयात लवकर. आकाश आता प्रज्ञाला मिठी मारणार होता. लगेच प्रज्ञाने त्याला बाजूला लोटले आणि म्हणाली, दूर राहा माझ्यापासून. आकाश म्हणाला, हे काय आहे आता तुझं नाटक? मी तुला अगोदर सांगितलं की तू मला जे मागितलं ते नाही दिलं तर मी तुझी बदनामी करेल. प्रज्ञा म्हणाली, काय बदनामी करशील तू माझी? आकाश, हे बघ, तुझ्या मागे मी लागलो हे कोणाला माहीत नाही. तू जर गुपचूपपणे मला ते सर्व नाही करू दिलं तर मी सकाळी मावशीला आणि बाकी सर्वांना सांगेल की तू माझ्या मागे लागली म्हणून. आकाश आता प्रज्ञाला बदनामीची धमकी देत होता. आता प्रज्ञाने त्याला रूमच्या बाहेर काढले होते आणि ती दरवाजा आतमधून बंद करून रात्रभर जागीच होती. तिला बाहेरून आकाशचा जोरजोराने आवाज येत होता. सकाळी दहा वाजले तरी प्रज्ञा बाहेर आली न आली नव्हती. आकाश बाहेर बसला होता. तो तर आता हैराण झाला होता बघून की त्याचे आई वडील, त्याची मावशी, प्रज्ञाचे आई वडील, प्रज्ञाचा भाऊ सर्व आले होते. प्रज्ञा बाहेरून प्रज्ञाला बाहेरून आवाज आला, मग ती बाहेर आली. आकाश पण आता घाबरलेला होता. प्रज्ञाने रात्रीच फोन करून सर्वांना बोलवले होते आणि आकाशबद्दल सांगितले होते. आकाशला कळाले की प्रज्ञाने सर्वांना सांगितले. मग आकाशने आता पलटी मारली होती. तो म्हणाला, वहिनी मला म्हणाली की तिला एकटं वाटत आहे, मी तिचा एकटेपणा दूर करावा म्हणून ती माझ्या मागे लागली होती. मी तिला नाही म्हणालो तर तिने माझ्यावरच आरोप केले. आकाशची मम्मी म्हणाली, मी अगोदरच म्हणाले होते की ही प्रज्ञाच माझ्या पोराच्या मागे लागली असेल. प्रज्ञाचे आईवडील व भाऊ हे सोडून सर्वांना प्रज्ञावर संशय येऊ लागला. प्रज्ञा म्हणाली, मला माहीत होतं की असं काही होईल, त्यामुळे मी अगोदरच मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलं आहे बघा. प्रज्ञा जेव्हा आकाशला म्हणाली होती की मला तयार होऊ दे आणि एका तासाने ये, तेव्हाच प्रज्ञाने तिच्या मोबाईलचे व्हिडिओ रेकॉर्ड सुरू करून मोबाईल एक साईडला ठेवला होता. आता मोबाईलमध्ये सर्व काही रेकॉर्ड झालं होतं. प्रज्ञाच्या भावाने आकाशला मारायला सुरुवात केलं आणि तो म्हणाला की याला पोलिसांच्या ताब्यात देतो. नंतर सर्वांनी प्रज्ञाची माफी मागितली आणि आकाशला तिथून काढून दिले.